नमस्कार, मी Pooja Karlekar. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज व्हिडिओ करण्याचं कारण असं की मला अनेक जणांनी तुमचा टेटचा अनुभव काय होता, टेटची परीक्षा कशी होती, ती तुम्हाला कशी गेली, हे अन असे अनेक प्रश्न मला विचारलेले होते आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी आज करत आहे. माझी टेटची परीक्षा तीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी झाली आणि त्यानंतर लगेचच माझी डी एडची परीक्षा होती. त्यामुळे टेट परीक्षेचा माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले नव्हते, याबद्दल मला अतिशय खंत वाटत आहे. म्हणूनच आज मी टेटच्या परीक्षेचा माझा अनुभव या व्हिडिओद्वारे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझी टेटची परीक्षा तीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी होती. या परीक्षेला जाण्याच्या आदल्या दिवशी किंवा त्या सकाळपर्यंत माझ्या मनावर एक दडपण होतं, कारण माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये ऑनलाईन अशी ही माझी पहिलीच परीक्षा होती. आत्तापर्यंत मी अनेक परीक्षा दिल्या, पण त्या सर्व परीक्षा या लेखी स्वरूपाच्याच होत्या. ऑनलाईन अशी कोणतीही परीक्षा मी आत्तापर्यंत दिलेली नव्हती. त्यामुळे जाताना माझ्या मनावर एक दडपण होतं, एक भीती होती की मला कम्प्युटर ऑपरेट करता येईल की नाही, तिथे मला ऑपरेट करता आलं नाही तर मी काय करू. आधीच त्यांच्या परीक्षेसाठीचा जो वेळ असतो हा खूप कमी असतो, मग त्याच्यामध्ये मला कम्प्युटर ऑपरेटच करता आला नाही तर, अशी अनेक प्रकारच्या भीती माझ्या मनामध्ये होत्या. आणि अखेर परीक्षेचा तो दिवस उजाडला. परीक्षेला जाताना मला भीती तर होतीच, परंतु तिथे गेल्यानंतर कम्प्युटर ऑपरेट करताना मला कोणताही प्रॉब्लेम आला नाही. तिथे स्क्रोलिंग करावं लागत होतं हे बरोबर आहे, त्याच्यात वेळही जात होता, पण अन्य कोणताही प्रॉब्लेम मला तिथे आला नव्हता. बाकी पेपर हा मध्यम दर्जाचा होता. काही प्रश्न सोपे होते, काही कठीण होते, काही मध्यम स्वरूपाचे होते, काही वेळ खाणारेही होते. नात्यांवरचे प्रश्न हे सोपे होते. ॲड्रेसवरील प्रश्न हे आपल्या निरीक्षण क्षमतेवर अवलंबून होते. आपली निरीक्षण क्षमता जेवढी चांगली तेवढे ते प्रश्न पटकन सुटत होते. आकृत्यांचे प्रश्न हे थोडे क्लिष्ट होते. खूपच छोट्या छोट्या आकृत्या होत्या आणि त्या कम्प्युटरवर बघून त्याच्यामधला फरक ओळखणं किंवा आरशातील प्रतिमा असेल, पाण्यातील प्रतिमा असेल, ही ओळखणं हे थोडं जिकिरीचंच काम होतं. बाकी पेपर पूर्ण चांगला होता. दोनशेपैकी दीडशेच प्रश्न मी सोडवू शकले. वेळ पुरला नव्हता, पण पेपर चांगला होता. तर असे अनेक व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.